ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारतानं 9 ठिकाणं या ठिकाणी टार्गेट केले आहेत. भारतीय लष्कराची सकाळी 10 वाजता पत्रकार परिषद होणार आहे. ऑपरेशन सिंदूरची माहिती देण्यासाठी ही पत्रकार परिषद असेल.
तर 9 ठिकाणी टार्गेटेड हल्ले भारतीय लष्करानं केलेले आहेत. भारतीय लष्कराची सकाळी 10 वाजता पत्रकार परिषद आहे. एअर स्ट्राईक ऑपरेशन सिंदूर अंतर्गत करण्यात आला आणि त्याची माहिती देण्यासाठीच 10 वाजता पत्रकार परिषद भारतीय लष्कर घेणार आहे.
भारतीय लष्करानं ऑपरेशन सिंदूर यशस्वी केलेलं आहे. आपले सगळे पायलट सुरक्षितपणे भारतामध्ये परत आलेले आहेत. पहिला हल्ला मुझफ्फराबाद या ठिकाणी करण्यात आला. जम्मूपासून जवळपास 40 किलोमीटर अंतरावर आहे मुझफ्फराबाद आणि तिथे पहिला हल्ला करण्यात आला. दुसरा हल्ला हा सुद्धा मुझफ्फराबाद याच ठिकाणी करण्यात आला.
बहावलपूरमध्ये तिसरा हल्ला करण्यात आलेला आहे. बहावलपूर हे पंजाब प्रांतात येतं, जैशचं मुख्यालय आहे. तर चौथा हल्ला कोटलीमध्ये झालेला आहे. तिसरा हल्ला बहावलपूरमध्ये झाला, जैशचं मुख्यालय. चौथा हल्ला कोटलीमध्ये झालेला आहे. तर पाचवा हल्ला चक अमरूमध्ये झालेला आहे.
दहशतवादी तळ यामध्ये उद्ध्वस्त करण्यात आलेले आहेत. दहशतवाद्यांचे लॉन्चपॅड या ठिकाणी होते, ते उद्ध्वस्त करण्यात आलेले आहेत. तिसरा हल्ला बहावलपूर या ठिकाणी झाला. जैशेचं मुख्यालय आहे या ठिकाणी आणि तिथे हा तिसरा हल्ला करण्यात आलेला आहे.
तर या आतापर्यंत आपण ही 5 हल्ल्यांची जी दृश्य पाहतोय, पहिला आणि दुसरा हल्ला मुझफ्फराबादमध्ये झालेला आहे. तिसरा हल्ला बहावलपूर जैशचं जे मुख्यालय आहे त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. चौथा हल्ला कोटलीमध्ये झालेला आहे. पाचवा हल्ला चक अमरूमध्ये झालेला आहे. काही ठिकाणी दहशतवाद्यांचे लॉन्चपॅड होते, तर बहावलपूर हे जैशचं मुख्यालय होतं. मुझफ्फराबादमध्ये सुद्धा 2 हल्ले करण्यात आलेले आहेत. मुझफ्फराबाद ही पीओकेची राजधानी म्हटलं जातं आणि त्या ठिकाणी 2 हल्ले हे भारताकडून करण्यात आलेले आहेत. तिसरा हल्ला बहावलपूर जैशचं मुख्यालय या ठिकाणी झालेला आहे. तर कोटली आणि चकामरू या ठिकाणी सुद्धा हल्ले करण्यात आलेले आहेत.
पीओके मधल्या मुझफ्फराबाद, कोटली, गुलपूर आणि भिंबर या ठिकाणी हल्ला करण्यात आला. तर पाकिस्तानच्या पंजाब प्रांतामध्ये सियालकोट, चक अमरू, मुरीदके आणि बहावलपूर या ठिकाणी हे हल्ले करण्यात आलेले आहेत. भारतानं 9 ठिकाणी हवाई हल्ला केला, टार्गेटेड हल्ला करण्यात आला. पुंछ, राजौरी, मेंढर सेक्टरमध्ये पाककडून आता सध्या गोळीबार सुरू आहे. पाकच्या या गोळीबाराला भारतीय लष्कराकडून जोरदार प्रत्युत्तर दिलं जात आहे.
पूंछ, राजौरी, मेंढर या सेक्टरमध्ये पाकिस्तानकडून गोळीबार केला जातोय, एलओसीवर गोळीबार केला जातोय आणि ज्याला भारतीय लष्कराकडून जोरदार प्रत्युत्तर दिलं जातंय. पहलगाम हल्ल्यानंतर सातत्यानं एलओसीवर पाकिस्तानकडून गोळीबार केला जातोय, शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं जात आहे. मात्र त्याला तोडीस तोड प्रत्युत्तर असं भारतीय लष्कराकडून सुद्धा सातत्यानं दिलं जात आहे.
तर ऑपरेशन सिंदूर अंतर्गत जम्मू काश्मीरमधील शाळा आणि कॉलेजेस आता बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. भारताच्या ऑपरेशन सिंदूर नंतर जम्मू काश्मीर प्रशासनानं हा निर्णय घेतलेला आहे.
तर जम्मू काश्मीरमधील शाळा आणि कॉलेज बंद ठेवण्याचा निर्णय आता तिथल्या प्रशासनानं घेतलेला आहे. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारतानं एअर स्ट्राईक केलेला होता. पाकिस्तानात 9 ठिकाणी हा एअर स्ट्राईक रात्री करण्यात आलेला आहे. त्यानंतर आता जम्मू काश्मीरमध्ये शाळा आणि कॉलेज बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.